ज्योतिबा डोंगरावर गुढीपाडवा मोठ्या धार्मिक उत्साहात साजरा. आज ज्योतिबा डोंगरावर प्रथम गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर निगवेतील हिम्मत बहादरांची मानाची सासनकाठी ज्योतिबा डोंगरावर दाखल झाली. ज्योतिबाची सरदारी पगडी महापूजा बांधून नवीन वर्षाचं पंचांग वाचन करण्यात आलं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ज्योतिबा डोंगर येथील दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या चैत्र यात्रेस पारंपरिक पद्धतीनं प्रारंभ झाला. डोंगरावर चैत्र यात्रेच्या सोहळ्यासाठी येणाऱ्या मानाच्या सासनकाठ्या तसेच ज्योतिबा परिसरातील सासनकाठ्या पारंपरिक पद्धतीनं सजवून दिमाखात उभ्या करण्यात आल्या. आज ज्योतिबा मंदिरात श्रींची राजेशाही थाटातील सरदारी सालंकृत आकर्षक महापूजा बांधण्यात आली. सकाळी 11 वाजता निगवे दुमाला, तालुका करवीर येथील हिम्मत बहादर चव्हाण यांची मानाची सासनकाठी सवाद्य मिरवणुकीनं डोंगरावर दाखल झाली. मुख्य मंदिर परिसरात आल्यावर ही सासनकाठी ग्रामस्थ व भाविकांनी नाचवली. सासनकाठीचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी संग्रामसिंह चव्हाण, रणजितसिंह चव्हाण, रणवीरसिंह चव्हाण, केदारलिंग देवस्थान समितीचे अधीक्षक धैर्यशील तिवले, ग्रामस्थ, पुजारी उपस्थित होते. मानाची सासनकाठी मंदिर परिसरात आल्यावर गुलाल खोबऱ्याची उधळण झाली. ज्योतिबाच्या नावानं चांग भलचा जयघोष करत भाविकांनी मंदिराभोवती प्रदक्षिणा काढल्या. त्यानंतर सासनकाठी सदरेजवळ उभी केली. दुपारी 12 वाजता तोफेच्या सलामीनं श्रींचं मुख्य पुजारी यांच्या हस्ते नवीन वर्षाच्या पंचांगाचं पूजन करण्यात आलं. ग्रामोपाध्ये केरबा उपाध्ये यांनी नवीन पंचांगाचं वाचन केलं. गुळलिंब वाटप करण्यात आला. दरम्यान प्रत्येक गावोगावी चैत्र यात्रा सासनकाठी मिरवणुकीतील सासनकाठ्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उभ्या केल्या. कामदा एकादशीच्या मुहूर्तावर डोंगरावर चैत्र यात्रेसाठी भाविक येण्यास प्रारंभ होईल. बेळगाव, कर्नाटक भागातील पायी बैलगाड्या घेऊन येणारे भाविक डोंगरावर दाखल होतील. चैत्र यात्रेचा मुख्य दिवस 12 एप्रिल रोजी आहे. मराठी S न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. नूतन पाडव्याच्या दिवशी सकाळी उठून अभ्यंगस्नान करून घरोघरी गुढ्या तोरणे उभारावीत. देवांचे आणि कुलगुरू यांची पूजा करावी. या वर्षाचे नाव विश्वावसू असे असून यावर्षी वाण्याच्या घरी पाऊस आहे. यावर्षी 2 पायली पाऊस आहे. त्यापैकी 6.1/5 जमिनीवर पाऊस पडणार आहे. यावर्षी पाऊस खंडवृष्टीने पडणार आहे.